आजच्या आपल्या या भव्य दिव्य अशा सभेचे प्रमुख, या देशाचे नेते, तुमचे आमचे शेतकऱ्यांचे कैवारी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, राज्याचे आपल्या पक्षाचे अध्यक्ष ज्यांनी एक चांगलं नेतृत्व गेले अनेक वर्षापासून राज्याचं आमचं विधानसभेतलं केलेलं, ते आमचे सहकारी आदरणीय जयंत पाटील साहेब, आपल्या विभागाचे लोकप्रिय संसदरत्न खासदार अमोलजी कोल्हे साहेब, पुणे जिल्हा राष्ट्रवादीचे शरदचंद्र पवार पार्टीचे अध्यक्ष आदरणीय जगन्नाथ बापू शेवाळे, युवा नेते महाराष्ट्राचे रोहितदादा पवार, विधानसभेतले आमचे सहकारी सुनीलजी भुसारा, राज्याचे युवकांचे अध्यक्ष मेहबूब बाये, माजी आमदार जयदेव गायकवाड, माजी आमदार राम कांडगे, माजी आमदार सूर्यकांतजी पलांडे, भारताई शेवाळे, सुरेश भाऊ भोर, प्रकाशप्पा मस्के, राजाराम बानखेले, विश्वास काका ढमढेरे, राजू इनामदार, देवदत्त निकम, दामोशेठ घोडे, शंकरराव जांभळकर, विकास लावंडे, सत्यशील शेरकर, उपस्थित सर्वच वडीलधारी बंधू भगिनी, पत्रकार आणि माझ्या तरुण मित्रांनो, महाराष्ट्रातल्या राजकारणाचं चित्र तुम्ही आपण सगळे जवळनं पाहतोय आणि हे चित्र पाहत असताना माझ्यासारखा एक सामान्य माणूस, सामान्य कार्यकर्ता की ज्यांनी पवार साहेबांनी मला संधी दिली, मला विधानसभेत पाठवलं, त्या पवार साहेबांच्या बरोबर मी माझी निष्ठा ठेवली पहिल्या दिवसापासून. या ठिकाणी खासदार अमोल कोल्हे साहेब आणि मी आहे. मला आठवतंय की 1 जुलैला ज्या वेळेला मला फोन आला, 2 जुलैला मी मुंबईला गेलो, आम्हाला कसलीच कल्पना नव्हती साहेब. आणि ज्या वेळेला तिथं सगळं चित्र पाहिलं, आम्हाला वाटलं प्रदेशाध्यक्षाचं काय चाललं असेल. आमच्या सह्या त्या ठिकाणी घेतल्या गेल्या, आम्ही सह्या केल्या, परंतु नंतर थोड्या 2 तासात लक्षात आल्यावरती मी आणि कोल्हे साहेबांनी त्या ठिकाणी आम्हाला अचानक नेल्यामुळं, बोलवल्यामुळं आम्ही तिथनं बाहेर पडलो. आणि इथं जयंत पाटील साहेब साक्षीला आहे. साहेब, मी तिथून बाहेर पडल्या पडल्या पहिला तुमच्या घरी आलो. मी जयंत पाटील साहेबांच्या घरी गेलो, घडलेली हकीकत मी त्यांना सांगितली. त्यानंतर पुढचा इतिहास तो आम्हाला सगळ्याला माहिती. साहेब, ह्या आंबेगावच्या मतदारसंघामध्ये शिरूर तालुक्याची 42 गाव आहेत. देवदत्त निकम आपल्याला धन्यवाद देतो, एक चांगला या ठिकाणचा सभेचा कार्यक्रम आपण आयोजित केला.
गेले अनेक वर्ष मी तुम्हालाही जवळनं पाहतोय, एक शेतकऱ्याचा पुत्र आमचा, एक उत्तम शेती करणारा. मी सहज परवा द्राक्षाच्या बागेत गेलो, द्राक्ष एक्सपोर्ट चाललेली होती. मी म्हणलं बाजार काय मिळाला देवदत्तजी? 140 रुपये किलोचा बाजार होता आणि एकरी 15 टन उत्पादन त्या द्राक्षाचं होतं. असा एक उत्तम शेतकरी देवदत्ताला आपण पाहतोय. या शिरूर तालुक्याला पवार साहेबांनी अनेक गोष्टी दिल्यात. चासकमानचं पाणी दिलं. चासकमानच्या धरणामुळे शिरूर तालुका महाराष्ट्रात 1 नंबरचा बागायती झाला. तो 80% पेक्षा जास्त चासकमानमुळे, साहेबांच्या आशीर्वादामुळे झाला. MIDC असेल शिरूर तालुक्यातली, त्या MIDCचं सगळं काम पवार साहेबांनी त्यावेळेला रांजणगाव गणपती इथं त्यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी उभं करून दिलं आणि त्या ठिकाणी त्या MIDCचाही मोठा फायदा शिरूर तालुक्याला झाला. साहेब, 42 गावं इकडे असले तरी आमचा रोजचे संबंध असतात. मी पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेवरती संचालक म्हणून काम करतो. एक आमची विधानसभा जर सोडली तर सगळ्या निवडणुकीला हा तालुका आमचा एक असतो. फक्त विधानसभेपुरती 42 गावं इकडे आहे. मग खरेदी विक्री संघ असेल, मार्केट कमिटी असेल, मार्केट कमिटीचा ज्या वेळेला चेअरमन पदाचा विषय आला, जांभळकर सारखा एक इंजिनियर झालेला मुलगा, भले ती गाव आंबेगाव तालुक्यात गेले असतील, पण जांभळकरांना विचारा त्यांना चेअरमन करायला मी आग्रह धरला का नाही आणि त्यांना विरोध कोणाचा होता. आम्ही कधी दुजाभाव वागवला नाही. ज्या वेळेला साहेब आमचा रावसाहेबदादा पवार घोडगंगा साखर कारखाना वीज निर्मितीचा 125 कोटीचा प्रकल्प केला आणि तो प्रकल्प पूर्ण झाल्यावर सरकार गेलं 2014ला आपलं आणि तो करार करून घ्यायना, सगळं काम झालेलं होतं, फक्त 2 वळीचा करार होता, पॉवर परचेस ॲग्रीमेंट म्हणजे वीज खरेदी करार सरकारने करायचा होता. त्या काळात आपण सत्तेवर नव्हतो, पण पवार साहेबांनी पुढाकार घेतला. पवार साहेबांनी 7-8 मिटिंगा त्यावेळचे मुख्यमंत्र्यांच्या बरोबर लावल्या, भाजपचे मुख्यमंत्री होते. दरवेळेस पवार साहेब आग्रह धरायचे की अरे हा कारखाना एकटा अशोक पवाराचा नाही, हा सभासदांचा आहे, 25-30 हजाराचा. आपल्या बरोबर अजून 17 कारखाने होते. वीज खरेदी करार होत नव्हता. सुरुवातीला सरकारने ठरवलं होतं 6 रुपये 87 पैसे एका युनिटला दर द्यायचा ठरवलेला होता. पण ज्या वेळेला मिटिंग झाली त्यावेळेला म्हणायचे 3 रुपयांनी देता का? साहेबांच्या काळामध्ये अनेक सबसिड्या होत्या. 100 कोटीचा प्रकल्प झाला तर जवळजवळ 80 कोटीची सबसिडी होती, फक्त 20 कोटी खर्च करावा लागायचा. आणि म्हणून आमच्यासारख्यांना तो कोजनचा प्रकल्प केला. पण सरकार बदलल्यावर खूप हाल झाले. मग म्हणले तुम्ही आमच्यात येता का, आमच्या पक्षात भाजपमध्ये येता का, मग सगळं करतो, करार करतो, वीज महाग घेतो. मी सांगितलं पवार साहेबांचा मी निष्ठावंत कार्यकर्ता आहे, मी त्यांना कधी सोडणार नाही. माझं काही वाटोळ झालं तरी चालेल, पण मी साहेबांच्या बरोबर राहणार.
आता सुद्धा सांगतो, साहेबांना सगळा इतिहास माहिती आहे, जयंत पाटील साहेबांना सगळा इतिहास माहिती आहे कारखान्याचा. मी जाता साहेबांना सांगितलं की साहेबांनी खूप मला मदतीचे प्रयत्न केले, जयंत पाटील साहेबांनी मदतीचे प्रयत्न केले, ज्या अडचणी आल्या ते मी योग्य वेळेला त्या मांडल, मी आज ती काय भूमिका मी बोलणार नाही. त्या अडचणी आणल्यामुळे आज पण त्रास झाला आम्हाला, पण मला माहिती आहे की उद्याचा भविष्यकाळ हा पवार साहेबांचा आहे, त्यामुळं तुमचं आमचं काही अडणार नाही, उद्याच्या भविष्यात आपले प्रश्न सुटणार आहे. आज साहेबांच्यामुळं आपण पाहतोय कितीतरी चांगल्या गोष्टी या महाराष्ट्रात घडल्या, नुसत्या महाराष्ट्रात घडल्या नाही तर त्या राज्यात गेल्या. मग फलोत्पादन सारखी त्या ठिकाणची योजना असेल, सैन्य भरतीमध्ये आमच्या महिलांना प्रवेश द्यायचा असेल, महिलांच्यासाठी राखीव राजकीय राजकारणातला विषय असेल, या सगळ्यामध्ये साहेबांनी पुढाकार घेतला. साहेब कृषी मंत्री होते. जगामध्ये तांदूळ आणि गहू त्या काळातलं रेकॉर्ड काढलं तर जगामध्ये भारताचा तांदळाला 1 नंबर होता आणि गव्हाला जगामध्ये 2 नंबर होतो. आज आपल्याला आयात करण्याची परिस्थिती निर्माण झालेली, आज पार आयात करावं लागतंय. म्हणजे कृषी मंत्र्याच्या भूमिकेतनं काय चाललंय? आज आपण बसलेल्यांना विचारलं की या देशाचे कृषी मंत्री कोण आहे, तर मला वाटत नाही माझ्या सुद्धा आपल्याला सांगता येईल का नाही की या देशाचे कृषी मंत्री कोण आहे. आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये की पवार साहेबांची आशीर्वाद आमच्यासारख्या कार्यकर्त्याला मिळाले, पवार साहेबांच्या बरोबर राहण्याची भूमिका आमची पहिल्या दिवसापासून नाही, ते मी माझ्या कॉलेजच्या जीवनापासून आहे. आदरणीय जयंत पाटील साहेब, मी कॉलेजला होतो, फारसं कळत नव्हतं. अशा काळामध्ये रोहित दादांचे वडील आम्हाला सिनियर होते, राजेंद्रजी पवार. आम्ही आपलं फक्त शरद पवार जिंदाबाद, शरद पवार जिंदाबाद तेव्हापासून म्हणायचो. तेव्हापासूनची कास्ट पवार साहेबांची धरलेली आहे. आणि आज या ठिकाणी देवदत्तजी निकम आमचे सहकारी चांगलं काम करताना परिसरामध्ये पाहतोय, सतत हा गडी फिरत असतो. आमचं शंकरराव जांभळकर असेल, दामूशेठ घोडेसारखा एक साहेब तरुण कार्यकर्ता तो असेल, त्याची मिसेस असेल. बेटामध्ये पूर्वी जसं आपण कुणाला एखाद्याला शक्ती दिली होती, आज ह्या कार्यकर्ता त्या शक्तीच्या पुढचा आहे, त्याच्या तोडीच्या पुढचा आहे आमचा दामूशेठ घोडे सुद्धा. त्यामुळे असे कार्यकर्ते शेवटी पवार साहेबांनी माणसं घडवली बघा, माणसं मोठी केली. आज जयंत पाटील साहेब आपला धुरा सांभाळतात, पवार साहेबांचे विश्वासू सहकारी म्हणून आज ते महाराष्ट्रामध्ये त्यांची भूमिका घेतात. विश्वासार्हता महत्वाची असती. राजकारणात उद्या काय मिळेल नाही मिळेल, अरे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला 10 वर्ष साहेबांनी आमदार केलं आणि उद्या नाही आमदार झालो, नाही साहेबांनी तिकीट दिलं तर काय बिघडणार आहे माझं? माझं काही बिघडणार नाही, मी समाधानी माणूस आहे.
आणि अशाही परिस्थितीमध्ये काय जे असेल ते सगळं भोगू आणि साहेबांच्या मागं खंबीरपणे उभं राहण्याचा आम्ही त्या ठिकाणी ठरवलेलं आहे. मग सुनील भुसारासारखा आमचा कार्यकर्ता, असे अनेक आहेत. आज या ठिकाणी साहेब आपण आवर्जून आला, खरं म्हणजे आपले विचार आपल्या आज आमच्या तमाम बांधवांना ऐकायचे आहेत. त्यामुळं मी या ठिकाणी फारसं न बोलता आपलं सगळ्यांचं मी मनापासून उपस्थितांचं खूप खूप आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.